केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांमधून मंजूर झालेला शिराळा तालुक्यातील कणदूर या गावातील अंतर्गत रस्ते करणे, रस्त्यावर साकव बांधणे, बौद्ध वस्तीमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे व जलजीवन मिशन योजनेकरता एक कोटी पंधरा लाख पंचवीस हजार रुपये निधी मंजूर करून आणलेल्या विकास कामांचा आज खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते शुभारंभ संपन्न झाला. यावेळी शिवसेना शिराळा तालुका प्रमुख श्री वसंत पाटील, शिराळा शहर प्रमुख निलेश आवटे, ग्रामपंचायत सरपंच सौ शुभांगी कांबळे, ग्रामसेवक श्री महेश भोई, सदस्य सौ शोभा पाटील, सदस्य सौ सारिका पाटील, सदस्य श्री संपत पाटील, सदस्य श्री प्रवीण पाटील, अक्षय घेवदे, आबासो खांडेकर, बाबासो पाटील, सागर रसाळ, प्रसाद गुंडनके, ग्रामपंचायत कर्मचारी, अधिकारी, समस्त कणदूर ग्रामस्थ उपस्थित होते.